नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज प्रथमच छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यात जांभळी या गावात खूपच उत्कृष्ट आणि रक्कमी मोठा मैदान भरलेला आहे, कदाचित सॉरी भरणार आहे खूप. तर आपण आलो आहे, बघूया मैदानाची सगळी रचना आणि कमिटी, आयोजक, जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कमिटीचे सदस्य आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ चव्हाण. तर चला बघूया. नमस्ते शेठ.
नमस्कार.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रथमच एक मोठ्या रकमेचं मैदान भरतंय, काय सांगता येईल याच्याबद्दल?
खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं मोठं मैदान आयोजक कमिटीनं आयोजन केलेलं आहे. मैदान एकदम व्यवस्थितपणे लेवलिंग करून सगळ्या बैलगाडा मालकांना कसं चांगल्या चांगलं खेळता येईल, त्यांच्या बैलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं मैदान यांनी तयार केलेलं आहे.
आज इथून मागं 2 वर्षापूर्वी ह्या खेळाला आपल्या जिल्ह्यात सुरुवात झाली. छोटे छोटे मैदान भरत होते. आज प्रथमच एवढं मोठं मैदान यांनी आयोजन केलंय आपल्या जिल्हा कमिटीच्या सगळ्या नियोजनाखाली. काय कौतुक करता येईल कमिटीचं?
कौतुक करण्यासारखंच मैदान घेतलंय त्यांनी. खूप मोठी बक्षिसाची रक्कम इथे आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्या बैलगाडा मालकांना इथून जे 300-400 किलोमीटरचे बैलगाडी मालक आहेत आपल्याकडून, जसे विदर्भातले असतील, इकडं आपल्या उत्तर महाराष्ट्रातले असतील, या सगळ्या लोकांना फायदेशीर पुरल असं मैदान यांनी आयोजित केलेलं आहे.
कशी सांगता येईल मैदानाची रूपरेषा?
मैदानाची रूपरेषा आपली जी मोठी मैदान होत असतात पश्चिम महाराष्ट्रातली, त्याच प्रकारे हा पण मैदान पूर्णपणे पार पडणार आहे. चांगल्या प्रकारे सगळं म्हणजे इथं आपलं निकाल असेल किंवा पब्लिकचा जो होणारा त्रास असेल तो होणार नाही.
काय काय सुविधा असतील शेठ या मैदानात
सुविधा सगळ्याच राहतील बैलगाडी मालकांना बघा, येणाऱ्या 23/12ला इथे त्या बैलगाडी मालकांना जे रात्रीला थांबणार आहेत, 23 तारखेला जे मुक्कामी येणार आहेत त्यांच्यासाठी जेवण आहे कमिटीतर्फे आणि त्यांच्या बैलांना वाडे वगैरे भेटतील.
बैलगाडी मालकांना? चाऱ्याची वगैरे सोय सगळी झाली.
हां, आणि बाकी ज्या आहेत इथे एक टँकर पण लागेल पाण्याचं.
पाण्याची वगैरे सोय,
असं ह्या अशा गोष्टी सगळ्या सोयीसुविधा राहतील.
आता याच्यात मेन जिल्हा कमिटीची काय भूमिका आहे शेठ? आता जिल्हा कमिटीचे सदस्य सगळे येणार आहेत, जमणार आहेत, त्यांच्याकडे काय भार राहणार या मैदानाचं?
आता मी इथं
कारण की सर्वप्रथमच एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान आपल्या जिल्ह्यात भरत आहे.
आता मी इथं एक बैलगाडा मालक म्हणून आलेलो आहे आणि जिल्हा कमिटी असेल, तालुका कमिटी असेल, प्रत्येक तालुक्याची, जसं पैठण तालुका अध्यक्ष सुरेश राठोड आहे, गंगापूर तालुका अध्यक्ष आयुब सरपंच आहेत, तसेच सचिव पण आहेत.
हो. हो.
सगळ्याच जे पदाधिकारी आहेत आपले नवीन बनलेले सगळे, ते सगळे इथं अवेलेबल राहतील. संभाजीनगर तालुका कमिटी पण राहील आणि जिल्ह्याचे जे उर्वरित लोक असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असेल, कोषाध्यक्ष असतील, सल्लागार असतील, हे सगळे अवेलेबल राहणार आहे इथं.
या मैदानाची आता खूपच छानपणे काम चालू आहे. किती रस्ता राहील शेठ?
रस्ता 900 950च्या दरम्यान कमिटीचं बोलणं चालू आहे ठेवायचा, तर त्या हिशोबाने असेल.
शेठ, सध्या चर्चेचा विषय असणारा चौकड चालू आहे, आदत बैल आणि दुसरा बैल, त्याच मैदानाचं नियोजन इथं पण झालंय का? काय विचार केलाय?
आदात आणि दुसरा बैल घेण्याचा हाच एक हेतू आहे की सर्वांना खेळता आलं पाहिजे. ओपनचे बैल कमी गाड्या जुळतात, तसेच आझादच्या पण कमी गाड्या जुळतात. दुसरा जर ठेवला तर त्याने गाड्या पण चांगल्या जुळतात आणि आयोजक कमिटीला पण बेस्ट असतं. खेळ ठेवण्यासाठी त्यांना एक हातभार लागतो. या हिशोबाने ठीक आहे. आणि फायनल पण आपल्या भागात आत्ता 2-4 मैदानं झालीत, ते फायनल उजेड असतानाच झालेले आहेत. जवळपास 4:30 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण फायनल, पूर्ण मैदान उरकलेलं आहे. जवळपास 57-58 गट फायनल झाले.
शेठ, या चालूमध्ये बघितलं 2-3 मैदानं खूपच छानरित्या पार पडले. आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुकाने वेगवेगळ्या ठिकाणी मैदान झाले, पण प्रत्येक तालुका कमिटीने तिथं सहभाग घेतलाय.
तालुका कमिटी जी आहे आपल्या संभाजीनगर जिल्ह्याची, जी नवीन तालुका कमिटी बनलेली आहे, सगळी चांगली आहे. प्रत्येक तालुक्याच्या जे तालुका अध्यक्ष आहेत ते प्रॉपर मैदानावर थांबून आणि सर्व आयोजक कमिटीला सहयोग करताय. त्याच्यात खूप मोठा हातभार सुरेश राठोड साहेबांचा आहे, पैठण तालुका अध्यक्ष, तसेच आयुब सरपंचाचा आहे, गंगापूर तालुका अध्यक्ष.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत तालुका अध्यक्ष, पैठण तालुका अध्यक्ष सुरेश भाऊ राठोड यांनी यांच्या नियोजनात हा खेळ सगळं दारोमदार सांभाळत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
भाऊ, आपल्या नियोजनात आज 2 मैदानं पार पडली, आज दुसरा पार पडते. कशी आहे मैदानाची रूपरेषा, काय नियोजन?
नाही, तुम्हाला एक सांगतो की नियोजन आपल्या छत्रपती संभाजीनगरमधले जेवढे मैदान होतात ते नियोजन आयोजन कमिटीचा खूप मोठा रोल आहे. जे गावकरी असतात, जो मैदान भरवतात, त्यांनी मनावर घेऊन आम्हाला फोन करतात की आम्हाला थोडंसं याच्यामध्ये जे काही शिस्त आहे मैदानामध्ये, जे गाडा मालकांना कसं पार पाडायचं. जर कोणी आम्हाला फोन केला की आम्हाला मैदान घ्यायचं तर आम्ही त्यांच्या पाठी जाऊन उभे राहतो आणि त्यांना साथ देतो. आणि जेणेकरून त्यांना हिंमत यावी. आतापर्यंत आपण बघत आलो की छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 फेऱ्याचा जो मैदान कमी होण्याचं कारण ते माझ्या लक्षात आलं की ते जे कारण आहे की आयोजक धाडस करत नाही आहे आणि ते धाडस वाढवण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठी उभा राहिलो की ते धाडस करतात आणि मैदानावरती काय त्यांच्याकडून चुका होणार आहेत ते आम्ही त्यांना म्हणजे काय बोलतात त्याला, हक्काने त्यांना सांगतो की तुम्ही ह्या चुका करू नका आणि तो पार पडून जातो मैदान. काय त्याच्यामध्ये एवढी जादू नाही आहे, फक्त एवढं आहे, थोडीशी मेहनत घ्यायची गरज आहे, ते करतोय आम्ही प्रामाणिक.
काय बक्षिसाची रचना ठेवलेली?
ह्या मैदानाबद्दल तुम्ही जर बोलायला गेलं तर हा जो मैदान तुम्हाला दिसतोय तर तसा नव्हता. आणि जो तुम्ही रक्कमेचा विचार केला तर हे आयोजक आहेत मुस्ताक भाई आणि हा बाबा फिटर, ह्यांनी पूर्ण हा रकमेचा जो मैदान घेतला ते सर्वप्रथम मराठवाड्यात 5 लाखाचा जो पहिलं बक्षीस ठेवले त्यांनी, दुसरा 3, 2, 1 अशी क्रमवारी त्यांनी ठेवलेली आहे. बॅनरवरती तुमच्या चॅनलद्वारे ते आपण प्रदर्शित करू बॅनर.
हो.
आणि शोभेल असं गट पास जो गाडा मालक आहे त्यांना सायकल आणि क्वार्टर फायनलला 21,000 खाली क्रमवारीने जे बक्षीस आहे ते आपण वितरण करायचं काम कमिटीचं आणि आमचं ते कर्तव्य राहणार आहे.
आज शेठ आपल्या तालुक्यात प्रथमच एवढं मोठं मैदान भरवल्या जात आहे, काय सांगता येईल त्याच्यात?
खूप आनंद आहे आणि मी विनंती करेल आयोजकांना, अजून जे तालुक्यामध्ये आज कालच मला बोलवलेलं बालानगरमध्ये की अजून एक मैदान पडलं आपल्या तालुक्यामध्ये आणि हे तालुका ह्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा बाबाभाई आणि मुस्ताकभाईंनी जो धाडस केला यांना विनंती राहील की अजूनही तुम्ही मैदान घ्या, आम्ही तुमच्या पाठी खंबीरपणे उभे आहोत, प्रत्येक ठिकाणी आम्ही तुमची साथ देणार व ह्या तालुक्याचं व ह्या जिल्ह्याचं व पूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडा मालक जो वंचित आहे त्यांना वंचित न ठेवता तो समृद्ध बनवण्याचं काम आपण करणार आहे.
शेठ, खूप बैलगाडी मालकांचा इथं सहभाग राहणार आहे, खूप मोठ्या संख्येत बैलगाडी मालकांना काय सांगता येईल?
बरोबर. बैलगाडा मालकांना एक आव्हान राहील की पहिली गोष्ट तुम्ही पावती 2 दिवस आधीच काढा जो मैदानाच्या आधी, जेणेकरून आयोजकांची धावपळ होणार नाही. आणि छत्रपती संभाजीनगर मालकांचं खास करून किंवा आपल्या ज्या मराठवाड्यामध्ये गाडा मालकांनी एक आव्हान करायचं आहे की तुम्ही थोडीशी शिस्त धरा. जो आयोजक पुढे जे आसूड घेऊन उभे असतात की तुम्ही मधून जाऊ नका, बजर वाजल्यानंतर गाडी घेऊन व बैल घेऊन त्या पाठीतून जाऊ नका किंवा गाडी सुटल्यानंतर 100 फुटाच्या नंतर जो राखीव तास आहे त्यांनी बाहेर या, जेणेकरून तुम्हाला पण खेळ जो खेळायचा आहे तो पण आम्ही शिस्तीत पार पाडू आणि दुसऱ्यांना त्रास होणार नाही. एक तुम्ही शिस्त लावा, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, विश्वासाने सांगतो की येणारा दिवस हा गाडा मालक तुमच्यासाठी खास करून सुवर्ण काळ येणार आहे. फक्त तुमची आम्हाला साथ पाहिजे. संघटना तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभी आहे आणि आयोजक पण तेवढेच तयार करणार आहोत. तुम्ही बघा, जे मी प्रत्येक वेळी बोलतो, माझं स्वप्न आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून नाही, भारतातून MP ह्या साईडनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे नंदी आहेत, मोठे नामांकित छोटे नंदी आहेत, जे नवीन चिखलाचे गोळे आहेत, ते सर्व येऊन आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पळावी ही आमची खूप इच्छा आहे आणि आम्ही तो प्रण केला आहे, ते पळवणार आम्ही.
आता शेठ आपल्या तालुक्यात सर्वप्रथमच पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा बैल येणार आहेत, मोठे मोठे नामांकित बैल येणार आहेत.
बरोबर.
ते त्यांची येण्याची आल्याच्या नंतर त्यांची कशी सोय राहील?
सोय आता जसं बाबूशेठ आमचे अध्यक्ष बोलले की ह्या मैदानामध्ये जो त्यांना खाद्य जे आहे ते पहिलेच आमचे आयोजक मुस्ताक भाई आणि बाबा पीटरनी सांगितलं की वाडे जे असतात ते आणून त्यांनी खायसाठी सोय करणार आहे, पिण्यासाठी टँकर आहे. आणि त्याच्याही व्यतिरिक्त आम्ही जे रोडला आमच्या ज्या ओळखीचे जे लोक आहेत त्यांना सर्वांना सांगून ठेवलेले आहे की जो कोण आला त्याला आसरा द्या आणि त्यांना सहकार्य करा, त्यांची काय उपाययोजना होईल ते तुम्हाला कमिटी करेल म्हणून. तर ह्या गाडा मालक जे मोठे तुम्ही बोललात आणि छोटे कोणी पण आले तर जो जांभळी गाव आहे व आजूबाजूचे सर्व गावकरी एवढे उत्सुक आहे त्यांच्या स्वागतासाठी, तर प्रत्येक गाडा मालकांनी असं किंचित मनात न धरता सरळ सरळ मैदानावर या, तुमच्यावर काही एक म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही एवढं तुम्हाला शब्द देतो आम्ही.
आता बैलगाडी मालकांना पब्लिकचा त्रास होणार नाही याच्यासाठी काय सुविधा केली?
खास करून त्याच्यासाठी आम्ही एक नवीन उपाययोजना आणली, जे आमचे आयुब भाई आहेत त्यांच्याकडूनच आम्ही हा मार्गदर्शन गेल्या वर्षी घेतला होता. गेल्या वर्षी शिल्लेगावला त्यांनी एक जो सोल असते, जी मोठी रस्सी असते, त्याला वंगण व ऑइल लावून जो पब्लिक फाकवण्याचं जे काम आहे ते करायसाठी दोन आम्ही रस्सी ठेवणार आहे बॅरिकेडच्या पुढे, निकाल रेषेच्या पुढे 50-100 फूट. तो एक माणूस ते ऑइलची ती रस्सी घेऊन मागे जी पब्लिक आहे ते मागे करण्यासाठी ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये पण सांगतोय बघा, कोणताही आयोजक असेल, आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रातला असो, उत्तर महाराष्ट्रातला असो, कुठे जे प्रेक्षक आहेत सर्वात जास्त, मी हात जोडून त्यांची माफी मागतो, मी तुम्हाला दोन शब्द सुनावणार आहे. तुमच्या मूर्खपणामुळे जो हा नंदीवरती गाडा मालकांवरती जो अन्याय होतो, निकाल रेषेवर तुम्ही जाऊन थांबता व स्वतःला मोठे म्हणून किंवा बनवून घेण्यासाठी पांढरे कपडे घालून तुम्ही जे निकाल रेषेवरती थांबता हे शाप चुकीचं आहे. तुम्ही जे एखाद्या नंदीवरती अन्याय करता, एखाद्या नंदीला निकालापासून वंचित ठेवता, हे खूप चुकीचं आहे. तुम्ही शिस्तत घ्या. प्रत्येक महाराष्ट्रातला, फक्त इथला विषय नाही, हा पूर्ण महाराष्ट्रातला विषय. मोठे मोठे मैदान आपण बघत असतो. आता एवढे मोठे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी हे मैदानामध्ये जे प्रेक्षक पाठीमध्ये जाऊन उभे राहतात त्यांना कळलं पाहिजे हा मूर्खपणा कुठेतरी थांबला पाहिजे आणि तो मूर्खपणा थांबवण्यासाठी आम्ही इथे मोठी रस्सी व याची उपाययोजना करणार आहे. तरी पण जे प्रेक्षक आहेत आणि जे गाडा मालक आहेत त्यांना हात जोडून विनंती राहणार आहे की तुम्ही असं करू नका, जेणेकरून गाडा मालकावरती आणि नंदीवरती अन्याय होईल.
खूपच छान माहिती दिली आपल्याला, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत आहे आयोजक बाबूलाल पटेल आणि मुस्ताक पटेल.
मुस्ताक भाई,
ह्या दोन मित्रांनी गावकऱ्यांचा सहकार्य घेऊन खूपच मोठं आयोजन केलंय. तर बघूया चला.
मुस्ताक भाई जरा.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे आयोजक बाबूलाल पटेल. नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या तालुक्यात एवढ्या मोठ्या रकमेचं मैदानाचं नियोजन, एवढं मोठं धाडस करणं ही सोपी गोष्ट नाही. कसं झालं हे आयोजन?
हे आम्ही शंकरपटाचं नियोजन केलं होतं सप्टेंबरमध्ये, तेव्हा दोन मैदान होते.
हो.
ते मैदानमध्ये आम्ही ते कॅन्सल केलं. त्याच्यानंतर आम्ही दोघं भेटलं, ते म्हणे आपल्याला ओपनचं मैदान ठेवायचं आहे मोठं, ते कॅन्सल केलं. त्याच्यानंतर आम्ही आदाचं और दोशाचं मैदान ठेवलं. तर ते म्हणे बक्षीस किती टाकायचं, मी म्हणलं 5 लाख रुपये टाकायचं आहे.
एवढ्या मोठ्या रकमेचा विचार हा कसा आला?
माझी एक स्वप्न होतं की मी आपल्या गावात मोठंच मैदान करणार आहे आणि याच्यानंतर मी मोठंच करणार आहे.
एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान भरवलं आणि आपल्या तालुक्यात खूप नामांकित असे मोठ्या मोठ्या जोड्या यावा, हे स्वप्न आज तुमचं पूर्ण होणार आहे. काय काय अजून सोयी ठेवली आहे बैलगाडी मालकांसाठी की बैलांसाठी, पशु वैद्यकीय वगैरे असं?
टोटल जेवढे आपले डॉक्टर बी आहे, पशु डॉक्टर बी आहे. त्याच्यानंतर लोकाला जे बाहेरचे लोक येणार आहेत त्यांना 23 तारखेला केव्हा 2 टाइम जेवण केव्हा संध्याकाळचं जेवण हे पूर्ण नियोजन केलेलं आहे. आणि ढोराला जे आहे तर चाऱ्याची सुविधा सुद्धा करेल आहे.
आज बऱ्याचशा मैदानात आपण बघतो घटना वगैरे होतात, बाकी ॲम्ब्युलन्सची डॉक्टरची सोय,
ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, पाणी 2 टँकरची सुविधा आहे, बॅरिकेड पुरा 1100 फूट आहे सेंडा बुडूक.
निकाली पंचाचं काम वगैरे कोण सांभाळणार?
निकाली पंचाचं काम जे आहे आमचे सुरेश सर आहे, बाबू सेठ राहणार आहे, रोजूक आम्ही 2-3 जण ते ठेवणार आहे की चांगले चांगले.
हा, झेंडा पंच कोण राहील आपल्या त्या मैदानात?
झेंडा पंच नामांकित झेंडा पंच राहणार की.
नामांकित राहणार,
समालोचक.
नामांकित राहणार.
खूपच छानरित्या मैदानाचं आयोजन केलंय मित्रांनो. तसेच आपल्यासोबत आहे गंगापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, ज्यांच्या नियोजनात खूप चांगले चांगले मैदान पार पडलेत, असे आयुब भाई सरपंच शिल्लेगाव.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपल्या तालुक्या शेजारीच पैठण तालुक्यात खूप मोठं असं आयोजन झालेलं आहे, काय सांगता येईल?
आपल्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं रकमेचं मैदान आहे. या जांभळी गावामध्ये बाबाभाई आणि मुस्ताकभाई यांनी जे आयोजन केलं आहे मैदानाचं, हे आपल्या जिल्ह्यासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रासाठी सुद्धा ही गर्वाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून या मैदानामध्ये आपल्या बैलगाडीचा सहभाग नोंदवावा अशी सर्व बैलगाडा मालकांना मी विनंती करतो. चांगले मैदान होणार आहे, कारण सर्व कमिटी इकडं उपलब्ध राहणार आहे आणि जे शासनाचे जे नियम आहे त्या नियमानुसारच हे मैदान होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त या ठिकाणी बैलगाडा मालकांनी आपला सहभाग नोंदवावा ही त्यांना प्रथम नम्र विनंती करतो.
आपण पण एक तालुका अध्यक्ष आहात, आपली काय भूमिका राहील या मैदानात?
मी तालुका अध्यक्ष आहे, पण त्याच्या पहिले बैलगाडा मालक आहे, म्हणूनच मी बैलगाडा मालकाच्या वतीनं असं सांगतो की या मैदानावर कोणत्याही गाडा मालकावर अन्याय होणार नाही. जे आपलं ओरिजिनल डिसिजन राहील, निकाल म्हणजे निकालच भेटेल. या ठिकाणी कोणावर अन्याय होणार नाही याची आम्ही पूर्ण जिल्हा कमिटी, तालुका कमिटी आणि पूर्ण जिल्हा सदस्य याची आम्ही पुरी खात्री करूनच निकाल देऊ.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्या सोबत आहेत गावकरी बैलगाडा मालक मोहसिन पटेल, प्रसिद्ध गाडा मालक आहेत. तर चला बघूया. नमस्कार भाई.
नमस्कार.
आपल्या गावात प्रथमच एवढं मोठ्या रकमेचं बक्षिसाचं मैदान होणार आहे. मैदानाची आपण रूपरेषा बघितली, खूप छान पद्धतीनं मैदान तयार झालेलं आहे. काय सांगता येईल?
खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. बैल चांगले मोठेले, सगळे व्यवस्थित होणार आहे. नियोजन पण चांगलं आहे. पब्लिकचं याचं त्याचं सगळं व्यवस्थित पार पडणार आहे. इथं सगळ्यांना यायला पाहिजे.
गावकऱ्याची काय भूमिका आहे आता आपल्या गावात एवढं प्रथमच मैदान मोठं भरतंय, गावाचं सहकार्य कसं?
गावकऱ्यांसाठी तर खूप चांगलं आहे ना.
हो.
खूप एवढं मोठं आयोजन केलं म्हणजे आता इथून एवढं मोठं मैदान बघायला जायचं म्हणजे बाहेर जायला लागत होतं. आता गावात भेटणार एवढी मोठी जागा केली या गावकऱ्यांना तर खूप त्यांच्यासाठी तर धन्यवाद आहे.
खूप छानरित्या माहिती मिळाली मित्रांनो आपल्याला. आणि मैदान पण तुम्ही बघू शकता, समोर थांबण्याची जागेपासून तर सुट्टीच्या याच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा कुठं धोका होईल बैलगाडी मालकांना, बैलांना, ड्रायव्हरांना अशी कुठलीही जागा नाही. जवळपास पूर्ण मैदान जर बघितलं तर 2 ते 2.5 फूट अंतराचं मैदान आहे. आणि फाटी जसं जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे 900 फूट रस्त्याचं हे आयोजन केलेलं आहे. आणि त्याच्या समोर थांबण्यासाठी जागा, बैलांना उतरवण्यासाठी जे जागोजागी केलेली सोय, बैलगाडी मालकांना गाडी थांबवण्यासाठी जी सोय, फक्त एक मिनिट. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज नोंदणीची समजा शेवटची तारीख काय राहील?
23 तारखेपर्यंत नोंदणीची आम्ही वेळ दिलेली आहे. तरी पण मी आता जसं तुम्हाला पहिले सांगितलं की गाडा मालकांना आव्हान राहणार की 2 दिवसाच्या आधीच तुम्ही नोंदणी करून घ्या, जेणेकरून आयोजकांवरती ते फोनपेचा जो काही इश्यू असतो तो येणार नाही व गाडा मालकांना पण सोयीस्कर होईल आणि आयोजकांना पण. मी आव्हान करेल की 23ला जी बंद करणारे नोंदणी तुम्ही 21लाच बंद करून घ्या. गाडा मालकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे.
लॉट्स कधी निघतील काय?
लॉट्स 23 तारखेला संध्याकाळी 5 ते 8 दरम्यान काढू आम्ही.
लॉट्स काढायला समालोचक वगैरे रात्रीच हजर राहणार आहे.
नामांकित लोक येतील लॉट्स काढायला. त्या नामांकित यूट्यूब चॅनलवाला असेल व तुम्हाला तुमच्या चॅनलद्वारे व ग्रुपद्वारे जसं आपण प्रदर्शित करतो तसं तुमच्यापर्यंत पोहोचेल. जो लॉट्स काढताना जो लेट होतोय ते जे काढणारे जे लोक आहेत, जे समालोचक किंवा जे लोक येतात त्यांना ह्या वेळेला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे मी की तुम्ही लॉट्सला लवकर या व जो गाडा मालक झोपून जातो सकाळी त्याला लवकर येण्यासाठी जो नियोजन चुकीचं होतं ते ह्याच्या कारणाने, या काही लोकांच्या कारणाने ते लेट होतं. ते आता आम्ही आयोजकांशीच, हेच आयोजक नाही प्रत्येक आयोजकाला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की तुम्ही वेळेवर लॉट काढा व प्रदर्शित करा. 8 पर्यंत लॉट तुमच्या ग्रुपवरती येऊन जातील. पावत्या तुमच्या चिठ्ठ्या.
धन्यवाद दादा, खूपच छान अशी माहिती दिली आहे आणि खूप छान आयोजन केलं आहे, याच्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. व अशाच पद्धतीनं पुढं बैलगाडी मालकांचा विचार करून असेच मैदान भरत राहताल आणि बैलगाडी मालकांना पुढच्या वाटचालीस चांगले तुम्ही मार्गदर्शन करत असाल, याच्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.